या लोकसभा निवडणुकीमध्ये देशभर चर्चेला गेलेला आणि सरकारच्या विरोधात गेलेला एक मुद्दा होता, तो म्हणजे agniveer yojana. Agniveer yojana लागू झाल्यापासूनच कायम चर्चेमध्ये राहिलेली आहे. केंद्रामध्ये आघाडीचं सरकार स्थापन झाल्यानं ही सैन्य भरतीसाठीची योजना परत एकदा चर्चेत आलेली आहे. घटक पक्ष असलेल्या जनता दल युनायटेडचे नेते kc tyagi म्हणाले की agniveer योजनेवरती पुनर्विचार होणं गरजेचं आहे आणि त्याच्यामुळं आता सर्वच पक्ष हा मुद्दा उपस्थित करताना आता दिसत आहेत. याच्यामुळं होईल काय, तर येणाऱ्या काही दिवसांमध्ये agniveer योजनेमध्ये बदल होऊ शकतात असं सांगितलं जातंय. तशी चर्चा सुरू असल्याचं सुद्धा समजतंय. सैन्य भरती होणं हे आयुष्यातलं मोठं स्वप्न असणाऱ्या सर्वांसाठी आणि देशाच्या एकूण सुरक्षेचा विचार करता याच्यामध्ये बदल होणार असं या क्षेत्रातले तज्ज्ञ सांगतायत. आज आपण सविस्तरमध्ये माहिती घेऊयात या योजनेची, यासोबतच या योजनेमध्ये बदल करण्याची वेळ का आली हे जाणून घेऊयात आणि या योजनेसंदर्भात तज्ज्ञांचं मत काय आहे, माजी लष्कर प्रमुखांनी त्यांच्या पुस्तकात या योजनेसंदर्भात काय दावे केले होते, या सर्वांवरती आज प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. केंद्रात भाजप स्वबळावरती सत्ता स्थापन करेल असं वाटत असताना प्रत्यक्षात मात्र त्यांना इतर मित्र पक्षांना सोबत घेऊन सरकार स्थापन करावं लागलं. आघाडीचा धर्म पाळण्यासाठी इतर मित्र पक्ष जे आहेत त्यांचं सुद्धा मत महत्त्वाचं आहे आणि भाजपला आजच्या दिवशी मित्र पक्षांचं ऐकण्या वाचून पर्याय नाही, कारण की त्यांच्याजवळ पुरेसं संख्याबळ नाही. आणि म्हणूनच JDUचे प्रवक्ते kc tyagi यांनी मागेच एका मुलाखतीमध्ये सांगितलं की agniveer योजनेबाबत मतदारांच्या एका वर्गामध्ये नाराजी दिसून आली आहे. या योजनेतील कमकुवत बाजूंवरती पुन्हा एकदा चर्चा व्हायला हवी आणि असं आमच्या पक्षाला वाटतं, कारण सामान्य जनतेने या योजनेबाबत प्रश्न उपस्थित केले आहेत. थोडक्यात काय, त्यांचा रोख या योजनेमध्ये बदल करण्यासंदर्भात होता. सैन्याचं आधुनिकीकरण आणि कायापालट करणारं पाऊल असं म्हणत ही agniveer योजना जी आहे ती समोर आणली गेली, पण प्रत्यक्षात मात्र या योजनेवरती सर्व थरातून मोठ्या प्रमाणात प्रश्न निर्माण झालेले होते. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी 14 जून 2022ला agnipath yojana जी आहे ती जाहीर केली होती. या योजनेमुळे रोजगाराच्या संधी वाढतील आणि सैन्यातील कौशल्य, अनुभव यांमुळे विविध क्षेत्रामध्ये रोजगाराच्या संधी मिळतील असं संरक्षण मंत्र्यांनी त्यावेळेस सांगितलेलं होतं. भरती होण्यासाठी वय 17 ते 21 दरम्यान असणं अपेक्षित होतं. शैक्षणिक पात्रता 10वी किंवा 12वी पास असणं आवश्यक होतं आणि भरती जी आहे ती 4 वर्षासाठी असणार होती. 4 वर्षाच्या सेवेनंतर एकूण कामगिरीच्या आधारावरती त्या उमेदवाराचं मूल्यांकन केलं जाणार होतं आणि भरती केलेल्या जवानांपैकी 25% जवानांना लष्करी सेवेमध्ये परत एकदा सामावून घेतलं जाणार होतं. आता ही योजना जी आहे ती सुरू होऊन 1.5 वर्ष झालेले आहेत, म्हणजे आता येत्या 2-2.5 वर्षामध्ये पहिली बॅच जी आहे ती त्यांचा कालावधी पूर्ण करणार आहे.
4 वर्षांसाठी काम करणाऱ्या किंवा सेवा देणाऱ्या या सैनिकांना अग्निवीर म्हटलं जाणार होतं. 4 वर्षानंतर या अग्निवीरांना निवृत्त केलं जाणार होतं आणि याच्यातील 25% तरुणांना पुन्हा सेवेमध्ये घेतलं जाणार होतं आणि त्याच्यासाठी आणखी 6 महिन्यांचं स्वतंत्र प्रशिक्षण त्यांना दिलं जाणार होतं. या योजनेअंतर्गत पहिल्या वर्षी महिन्याकाठी 30,000 रुपये आणि चौथ्या वर्षी त्याच्यामध्ये वाढ होऊन 40,000 रुपये वेतन सुद्धा मिळणार होतं. या योजनेअंतर्गत काम करत असताना जर का त्या अग्निवीरानं सर्वोच्च बलिदान दिलं तर त्याला इन्शुरन्स जे आहे त्याचं कव्हर सुद्धा दिलं जाणार होतं, कुटुंबाला 1 कोटीची आर्थिक मदत आणि संपूर्ण सेवा निधी सुद्धा दिला जाणार होता. राष्ट्रनिर्मितीच्या उद्देशासाठी या योजनेचा फायदा होईल अशी आशा त्यावेळेस व्यक्त केली गेली होती. यासोबतच याच्यातून शारीरिक तंदुरुस्ती, कौशल्य विकास, मानसिक विकास, टीम बिल्डिंग, डिसिप्लिन अशा विविध गोष्टी या अग्निवीरांना 4 वर्षात आत्मसात करता येतील असं सुद्धा सांगितलं होतं. म्हणजे अशी ही एकूण योजना होती. agnipath yojana लागू करण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयामुळे भारतीय लष्कर, हवाई दल आणि नौदल हे सर्वच्या सर्वजण आश्चर्यचकित झाले होते, असं विधान माजी लष्कर प्रमुख जनरल नरवणे यांनी त्यांच्या 4 स्टार्स ऑफ डेस्टिनी या नावाने लिहिलेल्या आत्मचरित्रामध्ये केलं होतं. PTIने या संदर्भात माहिती सुद्धा दिली होती. जनरल नरवणे यांचं आत्मचरित्र प्रकाशित झालं नाही, पण त्यातला काही भाग मात्र सार्वजनिक झालेला होता. याच सार्वजनिक करण्यात आलेल्या गोष्टींमुळे राजकारण मात्र जोरदार तापलेलं होतं. agnipath yojana सशस्त्र दलांनी नाही तर मोदी सरकारने आणली आहे अशी टीका योजना लागू करण्यात आल्यानंतर विरोधकांनी केलेली होती आणि तीच टीका अजून सुद्धा होताना दिसते. विरोधकांच्या या दाव्याला जनरल नरवणे यांनी त्यांच्या आत्मचरित्रामध्ये केलेल्या दाव्यामुळे बळ मिळालं होतं. याचं कारण म्हणजे agnipath yojana किंवा ज्याला टूर ऑफ ड्युटी देखील म्हटलं जात होतं, ही योजना जनरल नरवणे लष्कर प्रमुख असताना त्यांनीच सरकारपुढे मांडली होती. त्याच्यामुळे स्वतः जनरल नरवणे यांनी याबाबत केलेलं जे विधान आहे ते गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे. जनरल नरवणे त्यांच्या आत्मचरित्रात असं म्हणतात की agnipath yojana जी आहे ती केंद्र सरकारने जून 2022 मध्ये जाहीर केली. या योजनेनुसार 17 ते 21 वयोगटातील तरुणांना 4 वर्षासाठी आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्समध्ये सेवा देणार होती. 4 वर्षाची सेवा संपल्यानंतर 25% सैनिकांना सेवेत कायम करण्यात येणार होतं, पण 75% सैनिकांना सेवा निधी पॅकेज देऊन निवृत्त करण्यात येणार होतं. पण योजना जाहीर करण्यात आल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये त्याला विरोध सुद्धा झालेला दिसून येतोय. जनरल नरवणे असं म्हणतात की भारतीय सैन्यामध्ये ज्याप्रमाणे शॉर्ट सर्व्हिस कमिशनद्वारे अधिकारी घेतले जातात त्याचप्रमाणे सैनिकांना देखील शॉर्ट टर्म सेवा देण्यासाठी एखादी योजना असावी याबाबत त्यांची पंतप्रधानांसोबत चर्चा झाली होती. पण ही योजना फक्त भारतीय सैन्यासाठी होती, भारतीय हवाई दल आणि नौदलासाठी नाही, असं नरवणे यांनी त्यांच्या आत्मचरित्रामध्ये म्हणलेलं होतं. ते पुढे लिहितात की जून 2020 मध्ये गलवानमध्ये घडलेल्या घटनेमुळं आणि करोनामुळे योजनेची अंमलबजावणी जी आहे ती मागे पडली. मधल्या काळामध्ये पंतप्रधान कार्यालय या प्रस्तावावरती विचार करत होतं, पण पंतप्रधान कार्यालय या योजनेची व्याप्ती वाढवून ही लागू करण्याची तयारी करत होतं. नंतर PMOने ही योजना तिन्ही दलांसाठी आणि सगळ्याच सैन्य भरतीसाठी लागू केली, ज्याच्यावरती आम्ही आश्चर्यचकित झालो होतो. पण नौदल आणि हवाई दलासाठी मात्र ही गोष्ट धक्कादायक होती. agnipath योजनेअंतर्गत सैन्यात भरती होणाऱ्या सैनिकांना पहिल्या वर्षाचा पगार फक्त 20,000 रुपये होता, जे की आम्हाला मान्य नव्हतं. आपण एका प्रशिक्षित सैनिकाबद्दल बोलत होतो ज्याने देशासाठी आपले प्राण अर्पण केले पाहिजेत अशी आपली अपेक्षा असते. आपण सैनिकाची तुलना रोजंदारी मजुराशी करू शकत नाही आणि आम्ही कठोर विरोध केल्यानंतर दरमहा पगार 30,000 रुपये करण्यात आला, असं विधान जनरल नरवणे यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये केलेलं आहे. थोडक्यात काय, लष्करामधून सुद्धा या योजनेला थोड्याफार प्रमाणात का होईना विरोध हा होताच. आता या योजनेवरती नेमके आक्षेप आहेत काय? भारतीय सैन्याच्या पारंपरिक स्वरूपाशी छेडछाड करणारी ही योजना आहे, याच्यामुळे सैनिकांच्या मनोबलावरती परिणाम होऊ शकतो असं एका गटाचं म्हणणं होतं. एक निवृत्त मेजर जनरल तर या एकूणच योजनेला मूर्खपणा म्हणतात. पैशाची बचत करणं चांगलं आहे, पण संरक्षण दलाच्या खर्चासोबत बचत करू नये असं त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं होतं. त्यांच्यानुसार भारतीय लष्करावरील पगार आणि पेन्शनचा भार कमी करणं हा या सरकारी योजनेचा उद्देश होता. पैशाची बचत या मुद्द्याची दुसरी बाजू या ठिकाणी समजून घेणं फार गरजेचं आहे. भारतीय सैन्याची 68% जी काही एकूण शस्त्रसामग्री आहे ती जुनी आहे. 24% शस्त्रसामग्री ही आजच्या तारखेची आहे आणि 8% जी आहे ती अत्याधिक आधुनिक अशा श्रेणीची आहे. मॅक्सिमम शस्त्र जी आपल्याकडे आहे ते जुनी असल्याचं कारण आहे ते आकडेवारीमध्ये, म्हणजे 2021-22 या वर्षात संरक्षणासाठीचं जे एकूण बजेट होतं त्याच्यातील 54% अमाऊंट ही फक्त पगार आणि पेन्शन याच्यावरती खर्च करण्यात आली होती. 27% रक्कम हे भांडवली खर्चावरती म्हणजेच नवीन काही काम करण्यासाठी खर्च होणार होती, तर उर्वरित रक्कम ही स्टोअर्स, यंत्रसामुग्रीची देखभाल, सीमेवरील रस्ते, संशोधन, व्यवस्थापन याच्यावरती खर्च होणार होती. म्हणजेच काय, मॅक्सिमम जी अमाऊंट आहे डिफेन्स बजेटसाठीची ही पेन्शन आणि पगार याच्यातच खर्च होत होती. हे कुठेतरी कमी व्हावं म्हणून सरकारने ही योजना आणली होती असं म्हणणारा एक गट आहे. agniveer योजना सुरू होऊन आता 1.5 वर्ष झालेलं आहे. 1.5 वर्षानंतर या योजनेचा आढावा ज्यावेळेस घेतला जातोय तर त्याच्यानुसार DMA म्हणजेच लष्करी व्यवहार विभागानं तिन्ही लष्करांकडून याबाबत अहवाल मागितला आहे. 4 वर्षाचा कार्यकाळ वाढवणं, अधिक भरती करणं आणि 25% अग्निवीरांना कायम ठेवण्याची मर्यादा वाढवणं या संदर्भात चर्चा होताना दिसतीये.
एका रिपोर्टनुसार लष्करामध्ये सुरू असलेल्या चर्चेतील सर्वात मोठा मुद्दा अग्निवीर सैनिकाला कायम करण्यासंदर्भातला आहे. लष्करात केवळ 25% अग्निवीरांना कायम केलं जातं असा नियम आहे. मात्र ही मर्यादा 60 ते 70% वाढवली जावी अशी शिफारस प्रामुख्याने केली जाणार असं स्पष्ट होताना दिसतंय. यासोबतच विशेष दलांसह तांत्रिक व तज्ज्ञ सैनिकांचा समावेश करून ते 75% झाले पाहिजेत अशी सुद्धा मागणी खुद्द सैन्य दलाकडूनच होताना दिसतीये. एक गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे की सैन्यामध्ये भरती होणारे जे तरुण तरुणी आहेत हे सैन्य भरतीकडे त्यांची इकॉनॉमिक स्टॅबिलिटी आणि अपवर्ड मोबिलिटी म्हणून पाहत असतात. पण ही योजना जी मधल्या काळामध्ये सरकारने आणली त्याच्यामुळे या दोन्ही उद्देशांना धक्का बसत होता. प्रताप भानू मेहता यांनी त्यांच्या लेखामध्ये या योजनेवरती परखड मत व्यक्त केलं होतं. म्हणजे सरकारचं म्हणणं आहे याच्यामुळे स्किल वाढेल, तर त्यांचं म्हणणं असं होतं की government is marketing the army as a skill development school. There is the obvious challenge of how much its skill will be marketable. म्हणजे हे काही स्किल डेव्हलपमेंटसाठीचं स्कूल नाही आहे असं त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं होतं. जर का या योजनेमध्ये येणाऱ्या काळामध्ये बदल झाले तर ते बदल निश्चितपणे सर्वांनाच दिलासा देणारे असू शकतात आणि ते स्वागतार्ह पाऊल असू शकतं असं सुद्धा म्हटलं जाते. याच्या सोबतीने गोरखा सैनिकांना सुद्धा या योजनेमध्ये बदल झाल्यास दिलासा मिळू शकतो, कारण की गेल्या 3-4 वर्षापासून गोरखा सैनिकांची भरती झालेलीच नाहीये आणि याचा फायदा चीन मोठ्या प्रमाणात घेताना दिसते. थोडक्यात काय, सध्या सगळीकडून हीच मागणी होताना दिसते की अग्निवीर योजनेमध्ये बदल व्हायला पाहिजे. सैन्यामधून सुद्धा अशाच पद्धतीचा अंतर्गत अहवाल आलेला दिसून येतोय आणि सर्व पक्षीयांमध्ये सुद्धा याच पद्धतीची चर्चा होताना दिसते. बघूया सरकार या मागणीची दखल घेते की आपल्या मुद्द्यांवरती ठाम राहते ते. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.